Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे उड्डाणपुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
शुभमुहूर्तावरती माननीय राजसाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, यांनी शिवतीर्थावरती जो मनसेचा मेळावा होता त्या मेळाव्यामध्ये या ठिकाणी देशाचा पंतप्रधान कोण असावा याबद्दल स्पष्ट भूमिका मांडली आणि माननीय नरेंद्रजी मोदी यांना आपण पाठिंबा द्यावा ही भूमिका त्या ठिकाणी त्या मेळाव्यामध्ये मांडली. आणि ती मांडल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील महाराष्ट्र सैनिक मोदींच्या प्रचारार्थ या ठिकाणी प्रचार करत आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील खासदार सदाशिवराव लोखंडे हे आता तिसऱ्यांदा या ठिकाणी शिर्डी लोकसभेसाठी उभे राहिलेले आहेत. खरं पाहता या ठिकाणी ही देशाची निवडणूक आहे, ही ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती याची निवडणूक नाही. आणि म्हणून त्या भावनेने पाहताना आपण देशाच्या ज्या समस्या आहेत त्या दृष्टिकोनातून आपण पाहिलं पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी राजसाहेबांनी सांगितलं की या देशाला सक्षम पंतप्रधान हे मोदी साहेबच आहेत. कारण विरोधी पक्षाकडे आज भारतीय जनता पार्टीचा पंतप्रधान या ठिकाणी जाहीर झालेले आहेत, परंतु विरोधी पक्षाकडे आज कोणताही त्या ठिकाणी पंतप्रधानचा उमेदवार जाहीर झालेला नाही. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आज देश पातळीवर ज्या समस्या आहेत त्या सक्षमपणे सोडवण्यासाठी या ठिकाणी मोदी साहेबांना पाठिंबा देणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणून या निमित्ताने आमचे मित्र मारुतराव या ठिकाणी सभापती होते आणि गेल्या अनेक वर्षापासून पठार भागामध्ये या ठिकाणी त्यांचा सातत्याने संपर्क आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांची त्यांचे जे कार्यकर्ते आहेत आणि केवळ त्यांच्या आदिवासी संघटनेचेच नाही परंतु कोणाचंही लग्न असो, कोणतंही काम असो, त्या ठिकाणी सातत्याने ते पठार भागामध्ये येत असतात, संपर्कात असतात, समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी सातत्याने ते प्रयत्न करत असतात. आणि म्हणून त्यांनी आत्ता जे सांगितलं की बिताका असेल किंवा समुद्राला जाणारं जे पाणी आहे ते खऱ्या अर्थानं पठार भागामध्ये येण्यासाठी आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि हे त्या ठिकाणी सक्सेस होण्यासाठी किंवा ते पाणी येण्यासाठी खासदार सदाशिवराव लोखंडे यांना निवडून देणं हे अतिशय काळाची गरज आहे. कारण कितीतरी टी एम सी पाणी त्या ठिकाणी समुद्राला जाऊन मिळतं. आज आपल्या पठार भागामध्ये मुळाच्या बाजूचा जो परिसर तेवढाच हिरवा दिसतो, परंतु जी पठार भागातली गावं आहे आज त्यांना टँकर चालू आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये हे समुद्राला जाणारं जे पाणी, अतिरिक्त पाणी ते त्या ठिकाणी व आणण्यासाठी आपल्या खऱ्या अर्थानं लोखंडे साहेब असतील किंवा अनेक रस्ते, वीज, पाणी या समस्या पठार भागाला नेहमी सातत्याने भेडसावत असतात. हे ही सर्व कामे करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी असेल, मेंगाळ साहेब असतील किंवा शिवसेना शिंदे गट असेल, त्या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा पवारांचे जे कार्यकर्ते असतील ते सर्व मिळून या ठिकाणी जोमाने कामाला लागलेले आहेत. आणि ती तेरा तारखेला आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी खासदार सदाशिवराव लोखंडे यांना बहुमताने धनुष्यबाण या मतावरती, या चिन्हावरती बटन दाबून बहुमताने निवडून देतील अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
नाना, एक प्रश्न आहे.
आता राजसाहेबांनी भूमिका म्हणजे मनसेच्या वतीने मी सांगतो की ही फक्त लोकसभेसाठी सांगितलेली, पुढची भूमिका काय असेल हे मी आता, कारण तो पक्षाचा निर्णय, आम्ही पक्षाच्या बरोबर राहणारे कार्यकर्ते, आमची सर्वांची मैत्री आहे आणि समविचाराने त्या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी ज्या समस्या आहेत, मेंगाळ साहेबांनी सांगितलं की विविध समा समाजामध्ये अनेक अडचणी येतात, अनेक समस्या निर्माण होतात, त्या ठिकाणी आम्ही सर्वच बरोबर धावून जातच असतो.
आपले राजसाहेब ठाकरे यांनी बिनशर्त महायुतीला पाठिंबा दिलाय, तर काय सांगाल तुम्ही?
शिवतीर्थावरती जी पाडव्याच्या निमित्ताने जी सभा झाली त्या सभेमध्येच या ठिकाणी भारताचं नेतृत्व हे नरेंद्र मोदी साहेब यांच्याचकडे असावं, कारण गेल्या दहा वर्षापासून जे जो कारभार मोदी साहेबांनी केला तो अतिशय सक्षमपणे त्या ठिकाणी केलेला आहे. आणि आज आपण जर पाहिलं तर विरोधी पक्षामध्ये आज ह्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकामध्ये उमेदवार जाहीर नाही आहेत त्यांचा. उद्या जर काही झालं तर या ठिकाणी पंतप्रधान पदाच्या याच्यावरून भांडणं सुरू होतील. इथं तशी परिस्थिती नाही. आज पंतप्रधान उमेदवार जाहीर आहे आणि म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आणि माननीय राज साहेबांनी पाडव्याच्या शुभमुहूर्तावरती ती घोषणा केली आणि बिनशर्त पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे.
राजसाहेबांच्या सभेंना भरपूर गर्दी होती आणि लोकांच्या मनामध्ये कुठेतरी एक राजसाहेबांचा पक्ष पुढे आला पाहिजे, तर भविष्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनसे कशा प्रकारे काम करेल आणि सत्तेमध्ये येईल का?
शिवतीर्थावरती जी सभा झाली त्या सभेमध्ये त्यांनी क्लिअर सांगितलं की आम्ही या ठिकाणी लोकसभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देतो आणि विधानसभेच्या तयारीला लागा असं सुद्धा त्यांनी मनसे सैनिकांना आदेश दिलेले आहेत.
म्हणजे भविष्यामध्ये मनसे सत्तेमध्ये दिसेल?
शंभर टक्के.
अनेक प्रश्न आहे, हे प्रश्न घेऊन तुम्ही पुन्हा एकदा निवडून आल्यानंतर खासदार साहेबांपुढे जाणार आहे.
पठार भागाचा अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे शेतीच्या पाण्याचा आणि पिण्याच्या पाण्याचा. पठार भागाला सहज एखादं मोठा पाणी साठा उपलब्ध होईल अशी परिस्थिती सध्या तरी पठारात पुढे दिसत नाही. आणि म्हणून खासदार लोखंडे साहेबांचा एक संकल्प आहे, एक मानस आहे का पश्चिमेकडे जे काही पाणी वाहून जातं ते वळून आपल्या मतदारसंघामध्ये आणायचं आणि ते पाण्याचे प्रश्न त्या निमित्तानं सोडवायचे. जर ते सक्सेस जर झालं तर मला वाटतं पठारातला पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटेल. म्हणून आमचा आग्रह आहे का आपण त्याला त्यांना मदत करावी, त्या निमित्तानं आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
दादा, अकोलेमध्ये एक महाविकास आघाडीची सभा झाली आणि त्या सभेतून तुमच्यावर आरोप केले गेले बारा बारा खोक्यांचे, काय आहे, काय सांगाल त्याबाबत?
जे कोणी बोललं आमच्यावरती आमच्या दृष्टीने दखलपात्र लोक नाही आहेत. ज्यांनी कोणी त्यांना बोलायला लावलं लावलं तर त्यांचा बोल होता धनी वेगळा आहे. जो कोण त्यांचा बोल होता धनी त्यांनी आमच्यावर बोलावं, त्यांना उत्तर द्यायला आम्ही सक्षम आहोत.
त्यांनी असं पण म्हटलं की समाजाला तुम्ही विश्वासात न घेता महायुतीला पाठिंबा दिलाय.
आम्हाला ज्यांना विचारायचं होतं आम्ही त्यांना आमच्या सोबत घेतलं होतं, त्यांच्या माध्यमातून आम्ही पाठिंबा दिलाय. ते जर आमच्या बरोबर असते, आमच्या सोबत असते, त्यांना आम्ही प्रेसला बोलवलं असतं. ते आपल्या बरोबर नाही, ते त्यांच्या वेगळ्या पद्धतीने ते समाजामध्ये काम करतात. जे मला वाटतं जे आपल्या बरोबर आहे आम्ही त्यांना सोबत घेऊन आम्ही तो निर्णय घेतलेला आहे.
तुमचं एक स्वप्न आहे, त्याच्यासाठी तुम्ही मदत घेणार आहे का महायुतीची आगामी काळात?
आम्ही सांगितलंय आता वेळ तुमच्यावर आहे, आता आम्ही तुम्हाला मदत करतोय, जेव्हा आमच्या वेळ येईल तेव्हा तुम्ही आम्हाला मदत करायची.
असताना अकोले तालुक्याचे आदिवासी समाजाचे बहुजन समाजाचे नेते माजी सभापती मारुती मेंगाळ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोरनाना डोके यांच्या अध्यक्षतेखाली पार पडत असताना निवडणूक पार पडत असताना आपण सर्वजण ग्रामस्थ, प्रथमतः उपस्थित ग्रामस्थ व पत्रकार बंधूंचं प्रथमतः मी अभिनंदन करतो. आज गेली सत्तर वर्षाचा आपण अभ्यास केला आणि या गेल्या दहा वर्षाचा जर अभ्यास केला तर आपल्याला आढळून येईल की आपण नरेंद्र देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना का मतदान करायचं आहे? कारण गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी एक नारा काढला, सबका साथ सबका विकास. या नाऱ्याखाली त्यांनी सर्व समाज घटक समाजातील घटकांना बरोबर घेऊन हा देश चांगल्या प्रकारे पुढे नेण्याचं काम आज जागतिक पाच पातळीवर त्यांनी चांगल्या क्रमांकावर आणलेलं आहे. अनेक सरकारी योजना असतील, पूर्वी आपण गॅस टाकी भरायला गेलो तरी लाईनीत कुठल्या गोष्टीला जर आपण गेलो एखाद्या याच्यामध्ये लाईनला भरायचं असतं, परंतु आज या ऑनलाईनच्या माध्यमातून आज तुमचं काम गेल्या कुठल्या ऑफिसला गेल्यानंतर कुठल्या गोष्टीला गेल्यानंतर तुम्ही पाच ते दहा मिनिटात त्या ऑफिसमधून काम करून बाहेर पडता. इतकी हायटेक यंत्रणेमध्ये आज मोदी सरकार देशाचं एक काम करून आज देश इतका सुरक्षित पद्धतीने पुढे चाललेला आहे. देशाची आपण म्हणतो प्रथमतः देश महत्त्वाचा असतो आणि तो देश टिकवण्याचं काम मोदी साहेबांनी, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी चांगल्या प्रकारे समाज घटकाला बरोबर घेऊन पुढे नेण्याचं काम चालले आहे. आज जागतिक पातळीवर पाहतो, एक दोन राष्ट्र जर सोडले तर सर्व राष्ट्र आज आपल्या भारत देशाबरोबर या भारत देशाला मोठं करण्यासाठी प्रग हात देण्यासाठी पुढे आहे. अशा प्रकारे नरेंद्र मोदी साहेबांचं काम चांगलं चाललेलं आहे. त्यामुळे आपण खासदार लोखंडे साहेब तर आहेतच आणि आहे आणि आपण देशाचा जर विचार
दोन हजार चोवीस सालाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण सर्व पत्रकारांच्या माध्यमातून, या मीडियाच्या माध्यमातून सर्व जनतेला मी प्रथमतः आवाहन करतो की नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण लोखंडे साहेबांना धनुष्यबाणावर बटन दाबून बहुमताने आपण या ठिकाणी निवडून द्यावं असं मीडियाच्या माध्यमातून मी आपणा सर्व मतदारांना विनंती करतो. आणि लोखंडे साहेबांना का निवडून द्यायचं, तर किशोर शेट्टी या ठिकाणी सांगितलं की आपल्याला घाटमाथ्यावरचं पाणी वळवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लोखंडे साहेबांना मतदान करायचं. आणि आज या ठिकाणी केंद्रामध्ये पुन्हा भाजपची सत्ता येणार आहे आणि सत्तेमध्ये आज या ठिकाणी सर्व भाजपचे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, सेनेचे कार्यकर्ते आहेत. या सर्व या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपल्याकडे पिंपळगाव खांड धरण या ठिकाणी झालेलं आहे. परंतु आपल्या या मुळा नदीचं खाली पाणी मोठं धरण खाली झालेलं आहे आणि आपण घाटमाथ्यावरचं जर पाणी वळवलं नाही तर आपल्याकडं त्या पद्धतीचं धरण वर होणार नाही. त्यामुळे या सत्तेच्या बाजूकडून राहून आपण लोखंडे साहेबांना या माध्यमातून सर्वजणांनी मतदान करावं या मीडियाच्या माध्यमातून अशी आपणा सर्व मतदारांना मी विनंती करतो. धन्यवाद.
उपस्थित झालेल्या सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा कार्यकर्ते आणि सदस्य या नात्याने मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आज आमचे मित्र आणि आदिवासी समाजाचे नेते, अकोले पंचायत समितीचे माजी सभापती मारुती शेठ मेंगाळ आणि त्यांच्या समवेत आमचे मार्गदर्शक आणि सहकारी मनसेचे जिल्हा संघटक किशोर नाना डोके, माझे युवा सहकारी मित्र शैलेशजी पठारले, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष, घारगाव ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच संदीप आहेर आणि सर्व उपस्थित कार्यकर्ते, या ठिकाणी उपस्थित आहेत. मला आज मनस्वी आनंद होत आहे की आज मारुती शेठ मेंगाळ यांनी एक अतिशय चांगला निर्णय काही दिवसापूर्वी त्यांनी या ठिकाणी घेतला आणि आज आपण पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देखील या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेला आहे. आज आपण बघतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा या ठिकाणी पंतप्रधान होण्यासाठी जनमताचा कौल या ठिकाणी मागत आहे आणि यावेळची परिस्थिती आणि मागच्या गेल्या दहा वर्षातील परिस्थिती आपण जर पाहिली तर मोदींना पंतप्रधान करण्यासाठी अनेक समाजातील घटक या ठिकाणी सरसावलेले आपल्याला दिसतात. मग त्याच्यामध्ये आदिवासी समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, अल्पसंख्याक समाज देखील आज आपण काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत पाहिलं तर अल्पसंख्याक समाजाचा सुद्धा याच्यामध्ये त्यांना नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी वाटा हा या ठिकाणी निश्चित राहणार आहे. आणि यावेळची जी निवडणूक आहे ही विकासाच्या मुद्द्यावरती होत आहे. आपण पाहतो की आपण जर स्थानिक प्रश्नांवरती आपलं जर बोलायचं गेलं तर आपल्या भागामध्ये आज आपण महामार्गाच्या लगतच आपण ही पत्रकार परिषद आपण घेतोय. पूर्वी आपल्याला गेल्या दहा वर्षाच्या अगोदरचा काळ आणि आजचा काळ जर याची आपण तुलना जर केली तर आज पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये पोहोचण्यासाठी आपण अवघ्या आपण दोन ते तीन तासांमध्ये त्या शहरांमध्ये आपण पोहोचू शकतो, कारण त्या पद्धतीचे रस्ते आज केंद्रीय वाहतूक मंत्री, रस्ते मंत्री नितीनजी गडकरी यांच्या माध्यमातून आज देशभरामध्ये तयार झालेले आहेत. आणि याच्यामुळं घारगावपासून किंवा साकूर पठार भागापासून आपण दोन ते अडीच तासांमध्ये पुणे नाशिक सारख्या शहरांमध्ये आपण पोहोचू शकतो. तर ही केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेला हा जो बदल आहे हे सर्वसामान्य जनता ते अनुभवत आहे. आणि याचबरोबर आपल्या भागासाठी महत्त्वाकांक्षी असलेला जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये पुणे नाशिक रेल्वेचा निश्चित उल्लेख करावा लागेल की हा प्रकल्प देखील त्याची भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ती यापुढेही देखील जी काही लोकांमध्ये मध्यंतरी चर्चा आहे की हा मार्ग होणार का नाही होणार, तर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी संगमनेर येथे दोन दिवसापूर्वी झालेल्या सभेमध्ये त्यांनी जाहीर केलेला आहे की हा पुणे नाशिक रेल्वे मार्ग हा शंभर टक्के होणार आहे आणि तो संगमनेर मार्गेच होणार आहे. त्याच्यामुळे कोणीही याच्याबद्दल काही दुमत असण्याचं याच्यामध्ये कारण नाही. आणि हा रेल्वे मार्ग झाल्यानंतर आपल्या पठार भागाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान या रेल्वे मार्गाचं याच्यामध्ये असणार आहे. त्यानंतरचा तिसरा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपण जर म्हणलं तर नाशिक पुणे औद्योगिक महामार्ग, ज्याला आपण एक्सप्रेस कॉरिडॉर आपण जे म्हणतोय, तर हा आपले उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. या एक्सप्रेस कॉरिडॉरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपला जो माल आहे तो औद्योगिक महामार्गाच्या माध्यमातून शहरांमध्ये जलद गतीने पोहोचवता येईल आणि त्यामुळे एक मोठी बाजारपेठ आपल्या शेतकऱ्यांना याच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. त्यामुळे पुणे नाशिक रेल्वे मार्ग असेल, नाशिक पुणे महामार्ग असेल आणि होऊ घातलेला नाशिक पुणे औद्योगिक महामार्ग असेल, हे आपल्या पठार भागाच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रकल्प आहेत. आणि हे जर प्रकल्प आपल्याला यापुढे त्याची जलद गतीनं जर कार्यवाही अंमलबजावणी होणे जर आपल्याला अपेक्षित असेल तर यावेळेस सुद्धा आपल्याला पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच आपल्याला तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधानपदी आपल्याला त्यांना विराजमान करावं लागेल. आणि म्हणून या भागातून खासदार म्हणून सदाशिवराव लोखंडे यांना मतदान देत असताना हे मतदान फक्त खासदार निवडण्यासाठी नाही आहे, तर हे मतदान जे आपण खासदार निवडून देतो हे सगळे देशातून निवडून गेलेले खासदार आपल्या देशाचा पंतप्रधान निवडतात, आपला देश कोणाच्या हातात द्यायचा हे निवडतात. त्यामुळं लोखंडेंना आपण फक्त मतदान करत नाही तर आपली देशाची सूत्रे कोणाच्या हातामध्ये द्यायची याचा निर्णय आपण या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळं माझं सर्व जनतेला आव्हान आहे की येत्या सोमवारी ते दिनांक तेरा मेला इलेक्ट्रॉनिक मशीनवरील तीन नंबरचं जे अनुक्रम आहे त्याच्यावरती सदाशिवराव किसन लोखंडे यांचं जे धनुष्यबाण चिन्ह आहे या धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून आपल्याला त्यांना प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करायचं आहे. आणि मारुती शेठ मेंगाळ यांना मला अजून एक सांगायचं आहे की या भागामध्ये साकूर असेल, बोटा असेल, या दोन्ही पठार भागामधील हे दोन महत्त्वपूर्ण जिल्हा परिषद गट आहे. याच्यामध्ये आदिवासी बांधवांची मोठ्या प्रमाणामध्ये संख्या आहे. तर याच्यासाठी त्यांच्या विकासासाठी देखील महायुती सरकार मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न करत आहे. गेल्या दोन ते तीन महिन्यापूर्वी साकूर येथील आश्रमशाळेसाठी आदिवासी विकास मंत्री गावित साहेब आणि पालकमंत्री विखे पाटील यांच्या माध्यमातून सुमारे दहा कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाचा निधी हा इमारत बांधकामासाठी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर बोट जवळे बारेश्वर आणि अकलापूर येथे देखील कोट्यवधी रुपयांचा निधी हा आदिवासी विकास च्या माध्यमातून त्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. त्यामुळं आदिवासींचा विकास असेल, समाजातील सर्व घटकांचा विकास असेल, त्यासाठी महायुती आणि केंद्र सरकार कटिबद्ध आहे. आपण सर्वजण पुन्हा एकदा त्यांचे हात बळकट करण्यासाठी प्रयत्न करूया आणि त्यांना पुन्हा एकदा साथ देऊया. धन्यवाद.
उमेदवार खासदार सदाशिवरावजी लोखंडे साहेब यांच्या समर्थनार्थ अकोले विधानसभा मतदारसंघातील बोटा जिल्हा परिषद गट तसेच पठार भागाच्या वतीनं त्यांना पाठिंबा देण्याच्या दृष्टीनं पठार भागाच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले पठार भागातील नेते आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आदरणीय किशोरभाऊ डोके, भारतीय जनता पार्टीचे युवा नेते शैलेशभाऊ फटांगरे, आदरणीय शेख साहेब असतील, घारगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच संदीपभाऊ आहेर, नांदूर खंदरमाळ ग्रामपंचायतचे सरपंच दिलीपभाऊ दुधवडे, आमच्यासोबत आलेले सुरेशभाऊ पथवे, आमचा सर्व मित्र परिवार आणि या पठार भागातील काही महत्त्वाचे कार्यकर्ते या ठिकाणी या निमित्तानं उपस्थित आहे. आपलं सर्वांचं आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो.
खरं तर लोकसभेची निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये या ठिकाणी आलेली आहे. अवघा एकच दिवस आपल्या या निवडणुकीला या निमित्तानं राहिलेला आहे. दोन दिवसापूर्वी आम्ही अकोले तालुक्यामध्ये एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन महायुतीचे उमेदवार सदाशिवरावजी लोखंडे साहेब यांना पाठिंबा जाहीर केला. त्या अनुषंगानं अकोले तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावांमध्ये त्यांना निवडून आणण्याची एक प्रचंड मोठी जबाबदारी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेतलेली आहे. आणि म्हणून अकोले तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावांमध्ये वाड्या वस्त्यांवर लोखंडे साहेबांना जास्तीत जास्त लीड कसं मिळेल अशा प्रकारचे एक चांगल्या प्रकारचं काम अकोले तालुक्यामध्ये सुरू आहे. बोटा जिल्हा परिषद गट पठार भाग अकोले विधानसभा मतदारसंघाला जोडल्या गेल्यामुळं गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये आमचं एक चांगल्या प्रकारचं नेटवर्क आहे, गावागावांमध्ये चांगल्या प्रकारचं संघटन आहे, एक आपल्याला चांगल्या प्रकारचा मानणारा वर्ग या बोटा गटातील पठार भागामध्ये सर्व ठिकाणी आहे. म्हणून आज सकाळपासून या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पठार भागाचा दौरा निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही या निमित्ताने केला. प्रत्येक गावागावांमध्ये जाऊन प्रमुख कार्यकर्त्यांना भेटणं आणि त्यांना जबाबदारी निश्चित करून देणं, या पठार भागातून जास्तीत जास्त लीड लोखंडे साहेबांना कसं मिळेल अशा प्रकारची जबाबदारी या भागातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना या निमित्ताने दिलेली आहे. आणि म्हणून आजची प्रेस कॉन्फरन्स या पठार भागाच्या वतीनं या ठिकाणी होते. खरं तर आपल्या सर्वांचा एक प्लस पॉईंट आहे की या भागामध्ये ज्यांचं सामाजिक काम मोठं आहे ते किशोरभाऊ डोके या निमित्तानं आपल्या सोबत आहे, शैलेशभाऊ फटांगरे आहेत, बाकी या परिसरातील आमचे नेते संदीप भाऊ आहेर असतील, बाकी असंख्य कार्यकर्ते मंडळी या निमित्तानं आपल्या सोबत या निवडणुकीमध्ये आपल्याला मदत करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी आपल्या सोबत आलेली आहे. आणि म्हणून खरं तर आपण लोखंडे साहेबांना का मदत करतोय, आम्ही काल परवाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सविस्तर आम्ही ती भूमिका मांडलेली आहे. परंतु पठार भागाच्या वतीनं खरं तर आजची भूमिका मांडण्यासाठी आपण सर्वजण या निमित्तानं चर्चा करतोय. खरं तर आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये संगमनेर तालुक्यातील आणि अकोले विधानसभा मतदारसंघातील हा बोटा जिल्हा परिषद गट या ठिकाणी येतो. अकोले विधानसभा मतदारसंघाला हा गट जोडलेला आहे आणि म्हणून आमची पण जबाबदारी आहे, जसे अकोले तालुक्यातले प्रश्न एका बाजूला सोडत असताना पठार भागातील सुद्धा काही महत्त्वाचे प्रश्न आपल्या या निमित्तानं सुटले पाहिजे. आणि म्हणून त्या अनुषंगानं आम्ही सातत्यानं या पठार भागातील वेगवेगळ्या गावांमध्ये, वेगवेगळ्या वाड्या वस्त्यांमध्ये एक चांगल्या प्रकारचं काम गेली अनेक वर्षांपासून या ठिकाणी आम्ही या निमित्तानं करतोय. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं पठार भागातील सर्व मायबाप जनतेला मी या निमित्तानं विनंती करतो की उद्या लोखंडे साहेब खासदार झाल्यानंतर आपल्या पठार भागातील जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी खरं तर आपली त्यांची मदत होणार आहे. आणि म्हणून उद्या लोखंडे साहेब जर खासदार जर झाले तर ते सत्ताधारी पक्षामध्ये जाणार आहे, त्या पक्षाचं उद्या सरकार येणार आहे आणि सरकारच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारची कामं आपल्या मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून होतील. आणि म्हणून कोणी कितीही काही म्हटलं तर या देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक केंद्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं सरकार या निमित्तानं स्थापन होणार आहे. आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा या भारत देशामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम आपल्या देशभरामध्ये त्या निमित्तानं होणार आहे. आणि म्हणून आम्ही काल परवा जे काय म्हणलं, ही वस्तुस्थिती आहे की ही निवडणूक तालुक्याची नाही, ही निवडणूक जिल्ह्याची नाही, ही निवडणूक महाराष्ट्राची नाही, महाराष्ट्राची नाही, ही निवडणूक भारत देशाची आहे. आणि म्हणून हा देश कोण सुरक्षित चालू शकतो तर सध्या तरी आदरणीय मोदी साहेब सक्षमपणानं चालू शकतात. आणि म्हणून महार एक चांगल्या प्रकारचा पाठिंबा नरेंद्रजी मोदी साहेबांना या निमित्तानं आपल्याला बघायला मिळतो. आणि म्हणून आपण ज्या भारत देशामध्ये राहतो, ज्या देशाचा आपल्याला अभिमान आहे, त्या देशाला दहशतवाद्यांच्या हल्ल्यांपासून कोण सुरक्षित ठेवू शकतं तर मला वाटतं आदरणीय मोदी साहेब ठेवू शकतात, की आतापर्यंत आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून नरेंद्रजी मोदी साहेबांचे हात बळकट करण्याच्या दृष्टीनं हा देश सक्षमपणाने ठेवण्यासाठी आदरणीय लोखंडे साहेबांनी जर आपण जर मदत जर केली तर त्यांची मदत मोदी साहेबांना या निमित्तानं होईल. आणि म्हणून लोखंडे साहेब उद्या खासदार झाल्यानंतर आपल्याला ह्या भागातील काही प्रश्न आपल्याला सोडवण्यासाठी त्यांची मदत होणार आहे. आणि म्हणून पठार भागामध्ये रस्ते, पाणी, लाईट, आरोग्य ह्या गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेच आहे, परंतु ह्या पठार भागामध्ये पाण्याचा प्रश्न अत्यंत तीव्र आहे. आणि म्हणून इकडं कोणत्या प्रकारचा स्कोप या पठार भागामध्ये पाणी उपलब्ध होईल अशा प्रकारचा नसल्यामुळं सातत्यानं आपल्याला पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, बाकी शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, असे सातत्यानं आपल्याला भेडसावताना आपण सर्वजण पाहतोय. आणि म्हणून खासदार लोखंडे साहेबांची एक संकल्पना आहे का पश्चिमेकडे जे काही घाटमाथ्यांचं पाणी तिकडे जातंय ते वळून जर आपल्या मतदारसंघामध्ये जर आणलं तर पाण्याची पातळी पण वाढेल, धरणांची टीएमसीची कॅपॅसिटी पण वाढेल, पाणी साठा वाढेल. आणि म्हणून हक्काच्या साठ्यांवरून जे काही आपल्यामध्ये मतभेद निर्माण होतात, तिकडलं पाणी इकडं आम्ही आणणार नाही, इकडलं पाणी तिकडं देणार नाही, शेवटी ज्याचा ज्याचा राखीव साठा आहे तो कोणी कोणाला देणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु घाटमाथ्याचं पाणी जे काही पश्चिमेकडे जातं ते जर त्यांच्या माध्यमातून जर आपल्याला इकडे जर आणता आलं तर मला वाटतं पठार भागातल्या पाण्याचा प्रश्न लोखंडे साहेबांच्या माध्यमातून सुटू शकतो. एक अशा प्रकारचे एक चांगला स्कोप आपल्याला या निमित्तानं वाटतोय. आणि म्हणून पाण्याच्या प्रश्नांबरोबर रस्ते असतील, लाईट असेल, आरोग्याचे काही प्रश्न असतील, शिक्षणाचे असतील, या भागातल्या काही वाड्या वस्त्यांवरचे काही महत्त्वाचे मूलभूत प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी मला वाटतं त्यांची मदत होईल. दोनदा खासदार होऊन देखील सुद्धा हा माणूस जमिनीवर आहे, अत्यंत समंजसपणाने या मतदारसंघामध्ये त्याने एक चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. आणि म्हणून समोरचे जे काही प्रतिस्पर्धी म्हणून ज्या उमेदवारांना आपण पाहतो, खासदार माजी खासदार वाकचौरे साहेब, एकदा हा माणूस खासदार झाला, नंतर आता गरज नसल्यासारखं या मतदारसंघामध्ये वागतोय. आणि म्हणून उद्या जर वाकचौरेंना जर आपण मदत जर केली तर नुसता खासदार म्हणून संसद भवनामध्ये कदाचित बाक बाकडे वाजवण्यापुरतं ते काम करू शकतात, परंतु लोखंडेला जर आपण जर संधी जर दिली तर या देशामध्ये जे काही मंत्रिमंडळाचा विस्तार होईल केंद्राचं, त्या मंत्रिमंडळामध्ये शिर्डीला केंद्रीय मंत्रिपद मिळू शकतं. तिसऱ्यांदी खासदार जर झाले तर मला वाटतं ती संधी लोखंडे साहेबांना या निमित्ताने मिळू शकते. अशा प्रकारची एक चांगली संधी लोखंडे साहेबांना आहे. आणि जर समजा त्यांना उद्या जर केंद्रात जर मंत्रिपद जर मिळालं तर मला वाटतं शिर्डी लोकसभा मतदारसंघातले प्रश्न मंत्रिपदाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीनं सुटतील अशी आपली सर्वांची अपेक्षा आहे, आपली सर्वांची धारणा आहे. आणि म्हणून सातत्यानं गेले अनेक वर्ष आम्ही पठार भागातील सर्व प्रश्नांबरोबर या मायबाप जनतेबरोबर जोडले गेलेलो आहे. जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा आम्ही तुमच्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये आम्ही सहभागी होत आलेलो आहे. जेव्हा जेव्हा काही सार्वजनिक प्रश्न निर्माण होतील तेव्हा आम्ही आमच्या पद्धतीनं या पठार भागातील मायबाप जनतेला आम्ही सातत्यानं मदत करत आलेलो आहे. मध्यंतरी पाण्याचे प्रश्न निर्माण झाले होते तेव्हा आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून मदत केली होती आणि अशा अनेक प्रश्न आपल्या माध्यमातून या पठार भागामध्ये आपण सोडवण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून आपल्या सर्व पठार भागातील मायबाप जनतेला माझी मनापासून एक विनंती आहे की खासदार लोखंडे साहेबांना आपल्याला मदत करायची आहे. पठार भागाच्या वतीनं आपण सर्वांनी एक चांगल्या प्रकारचा निर्णय घ्यावा. मोठं मताधिक्य लोखंडे साहेबांना या पठार भागाच्या वतीनं मिळेल अशा प्रकारची आपण सर्वांनी तयारी करावी, काम करावं. उद्या खासदार लोखंडे तिसऱ्यांदा जर खासदार जर झाले तर या पठार भागातले प्रश्न सोडवण्याची हमी आम्ही त्यांच्या वतीने घेतो. जे जे काही पठार भागासाठी चांगलं करता येईल तर ते प्रयत्न आम्ही लोखंडे साहेबांच्या माध्यमातून या निमित्तानं आम्ही सातत्यानं करत राहू. यासाठी ही पत्रकार परिषद आपण या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केली होती. पठार भागातील काही महत्त्वाचे, गावातील काही प्रमुख कार्यकर्ते या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, स्वागत करतो. आणि या आपल्या मीडियाच्या माध्यमातून बोटा गटातील आणि पठार भागातील सर्व ग्रामस्थांना, नागरिकांना या निमित्तानं आवाहन करतो का उद्या तेरा तारखेला लोकसभेचं मतदान या निमित्तानं होतंय. आपण जास्तीत जास्त पठार भागानं लोखंडे साहेबांना मताधिक्य द्यावं. या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. महत्त्वाचा जो काय आपल्या पाण्याचा प्रश्न आहे, उद्या लोखंडे साहेबांची संकल्पना आहे की पश्चिमेकडचं पाणी वळून इकडं आणावं. जर उद्या लोखंडे साहेब जर खासदार जर झाले तर मला वाटतं पठार भागाच्या दृष्टीनं एक पहिला प्रश्न आपण त्या निमित्तानं मार्गी लावू आणि तुम्हाला हक्काचं पाणी त्यांच्या माध्यमातून आम्ही उपलब्ध करून देऊ अशा प्रकारची ग्वाही या निमित्तानं देतो. परत एकदा आपण सर्वजण आला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो, थांबतो. धन्यवाद.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.